नमस्कार मित्रांनो, आता सध्या आपण आहोत मेकर विधानसभा मतदारसंघात आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणजे आता धगधगती मशालचं वातावरण बघूया आता. आणि सिद्धार्थ खरात साहेब आपल्या बरोबर आहेत, त्यांचा आपला विदर्भ न्यूज या चॅनलवरती मनापासून तयार स्वागत करतो. आणि बघूया आता त्यांची तयारी कशी चालू आहे, काय प्रचाराची रणधुमाळी कशी चालू आहे. आणि तुम्हाला जर माहिती आहे प्रचार हा अंतिम टप्प्यात येत झालेला आहे, कारण दोन चार दिवस राहिलेले आहेत आता फक्त. आणि त्यामुळे बघूया साहेबांचं प्रथमतः मनापासून सरसे सरसे स्वागत.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
बर, कशी काय रणधुमाळी चालू आहे, काय आघाडी?
तुम्ही बघता आहात महोदय, आता जे काही तुम्ही हा जो क्राऊड पाहता आहात, ही जी गर्दी पाहते आहे, सगळी गावं, गावामधली सगळी घरं खाली झालेली आहेत आणि या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेली आहेत.
हा हा हा
गावामध्ये सगळा प्रचंड उत्साह आहे आणि चैतन्याचं वातावरण आहे. या या जो आमदार आहे या ठिकाणचा, त्याच्या विरुद्ध प्रचंड असंतोषाची लाट आहे.
हा हा
माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल प्रचंड सहानुभूती आहे आणि दिलेल्या उमेदवाराचं स्वागत करण्यात येत आहे.
हा हा
त्याच्यामुळे ही निवडणूक एकतर्फी झालेली आहे आणि ही जी निवडणूक आहे ती आता निवडणूक राहिली नसून ती जनतेने हातामध्ये घेतलेली निवडणूक आहे.
हा बर, पण साहेब कुठेतरी मैदानात तुम्हाला असं वाटत नाही का ही निवडणूक जड जाते, कारण तिकडं भल्लाडे नेते, इकडे नेते नाही.
ही ही निवडणूकच होत नाहीये.
हा हा
ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली असल्यामुळं ही निवडणूक संपूर्णपणानं एकतर्फी आहे.
हा हा
आता जे काही बलाढ्य वगैरे, जे धनदांडगे, लबाड लांडगे, धनदांडगे, अलिबाबा चाळीस चोर, हे जे लोक आहेत ना, हे सगळे आता घाबरलेले आहेत.
हा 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 हा
त्यांना आपल्या माध्यमातून मी सांगेल की त्यांनी फक्त आपलं डिपॉझिट कसं वाचेल एवढंच बघावं, बाकी निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे.
बर, आता एकंदरीत मला सांगा, आता मशाल तर आहे, पण लाडक्या बहिणीचा काय वाटतंय बाबा, फायदा होतोय का? लाडकी बहीण आहे पण दाजीचं कुठेतरी कंबरडं मोडतंय का महागाईमुळं?
दाजीचं पूर्णतः कंबरडं मोडलेलं आहे, त्याच्यामुळे सगळे दाजी आणि त्यांच्या बरोबरच्या आमच्या बहिणी बरोबर सगळे एकजात आता यांच्या विरुद्ध भिडलेले आहेत.
हा हा हा
त्याच्यामुळं आपल्याला काही अडचण नाही आहे. आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी असं सांगितलेलं आहे की आता जी लाडकी बहिणीची दीड हजार आहेत ते आम्ही तीन हजार करणार आहोत.
हा हा
आणि शेतकऱ्याचं जे कर्ज आहे जे यांनी माफ केलं नाही, मागे माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी त्यांच्या काळामध्ये शेतकऱ्याचं दोन लाखाचं कर्ज माफ केलं होतं.
नाही, पण तुम्हाला वाटतं का दीड हजारांनी घर चालू शकतो एखाद्या महिन्यात?
दीड हजारांनी अजिबात घर चालू शकत नाही.
हा
हे हे मतदारांना दिलेलं आमिष आहे, ते गाजर दाखवलेलं आहे, परंतु ते ओरिजिनल नाहीये.
हा हा
फक्त निवडणुकीच्या तोंडावरती मतदारांना दिलेलं ते आमिष होतं आणि ते सगळं जनतेला कळून चुकलेलं आहे.
हा बर, आता मला सांगा, तीन टर्म आमदार राहिलेले संजय दादा साहेब असतील, काय वाटतंय बरं मतदारसंघात फिरताय, काय अनुभव येतोय? आता मला तर अनुभव आलाय, मी सुद्धा फिरलेलो आहे. रस्ता सोडून नाल्यांनी यावं लागतंय. काय नेमकं काय बदल तुमचं काय अजिंक्य बाबा?
अगदी बरोबर तसंच आहे.
हा.
रस्ता रस्त्याला जाताना सगळे रस्ता नाही आणि खड्डेच जास्त आहेत, अनकुचीदार दगड आहेत.
हा.
मोटारसायकली ज्या काही असतात, चार फोर व्हीलर जातात त्या त्या गावाला जाताना पंक्चर होतात, तिथेच बसतायत.
हा.
हा याचा विकास आहे.
हा.
गेल्या पंधरा वर्ष यांची पात्रता नव्हती.
हा.
मनुष्य गद्दार आहे, ढोंगी आहे, बनावट पण आहे.
हा.
त्यांनी छातीवर हात ठेवून सांगावं सगळ्यांच्या समोर की तो ओबीसी आहे का अनुसूचित जातीचा आहे.
हा. हा.
देवाच्या समोर त्यांनी सांगावं तो नेमका कोण आहे.
हा.
हा म्हणून म्हणून म्हणतो की हा मनुष्य बदमाश आहे, हा मनुष्य बनावट आहे, हा लबाड आहे, हा लबाड लांडगा ढोंग करतय.
हा.
बरोबर.
नक्कीच. पण साहेब, एकीकडे असे आरोप केले जातात की तुम्ही बाहेरचं पार्सल आहे, बाहेरचं पार्सल बाहेर पाठवलं जाणार. नेमकं हे आरोप का केले जातात असे?
बाहेरचं कुठलं पार्सल मला तेच कळत नाही.
हा.
माननीय जे भारताचे पंतप्रधान आहेत ते कुठले आहेत?
हा. बा- हा.
गुजरातले. ते निवडणूक कुठून जिंकतात?
इकडून.
वाराणसीमधून जिंकतात.
हा.
बरोबर आहे. राहुल गांधी कुठून कुठून जिंकले?
हा. आपले. हा.
वयनाडमधून जिंकले.
हा.
या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे, कोणी कुठून लढतो राहिला प्रश्न माझा.
हा.
तर मी ताडशिवनी या गावचा राहणारा आहे, जे आज सिंदखेडराजा तालुक्यामध्ये आहे. पूर्वी ते माझं गाव मेहकर तालुक्याचाच भाग होता आणि माझे सगळेच्या सगळे नातेवाईक चाळीस ते पंचेचाळीस हजार, किती चाळीस ते पंचेचाळीस हजार नातेवाईक माझे या मेहकरमध्ये आहेत.
हा. हा.
दुसरं, एखादा जो शिकलेला मुलगा आहे, मी निंदन ख खुरपण करून रोजमजुरी करून शिकलो. माझ्या आई वडिलांनी बाबासाहेबाच्या पुण्याईने मी शिकलो. नंतर मंत्रालयात अधिकारी झालो, पण अधिकारी अनेक पदं भूषवली, अनेक कामं केली, पण माझं मन तिथं रमलं नाही. मी वारंवार गावाकडे येत राहिलो, धुऱ्या बंधुऱ्यावर जात राहिलो, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवत राहिलो, शेतकऱ्यांना दुधाळ जनावरांच्या दुधाळ गायी दिल्या, दुधाचं पूरक उत्पन्नाचे साधनं <clears throat> available करून दिले शेतकऱ्यांसाठी.
हा. हा.
कारण काय, तर मला शेतकऱ्यांची कळवळा होती, कारण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि या भागातलाच आहे.
हा. बरं.
त्याच्यामुळं मी मुंबईचं पार्सल आहे, मुंबईचा नाही आहे, मी इथल्याच भूमीतला आहे.
हा.
आणि मी मेहकरला जागा घेतलेली आहे. माझं जिना या मरणा या, माझी आता नोकरी सुटलेली आहे, मी मेहकरलाच राहणार आहे.
बर.
आणि
बरं, मला एक सांगा, आता तुम्ही शेतकऱ्यांच्या फिरतात, काय संभ्रम पाहायला मिळतोय का? आज सोयाबीनला भाव असेल, काय काय शेतकरी वर्ग समाधानी आहे का?
शेतकरी वर्ग अजिबात समाधानी नाहीये. शेतकरी वर्ग अतिशय भरडला गेलेला आहे.
हा.
या भागातलं एकमेव पीक जर कोणतं असेल तर ते सोयाबीन आहे, थोडीफार तूर आहे आणि त्यानंतर कापूस आहे थोडासा.
हा. हा. हा.
पण जास्तीत जास्त जे उत्पन्न आहे ते सोयाबीनचं आहे. आणि सोयाबीनचं जे पीक आहे ते तीन महिन्याचं पीक आहे.
हा.
पूर्ण बारा महिन्यामध्ये शेतकरी त्या तीन महिन्याच्या पिकावर आपली आशा ठेवून राहतो.
हा.
आणि जे काही त्याचं उत्पादन खर्च आहे आणि त्याला मिळणारं उत्पन्न आहे याची तफावत होत नाही.
हम्म.
आज रोजी पाच हजार रुपये जर सोयाबीनला मिळाला असता तर शेतकऱ्याचं सोयाबीनचा उत्पादन खर्च आणि हे झालं असतं.
आता हेच प्रश्न पडतो, जेव्हा फडणवीस साहेब सोयाबीनला विरोधी पक्ष नेते होते तेव्हा ते डायरेक्ट रस्त्यावर उतरले होते. मग आज साडेतीन हजार व्याज असून कुठेतरी वाटतंय का देवेंद्र फडणवीस साहेब बॅक फुटला आहेत?
देवेंद्र फडणवीस खोटं बोलतात, ते बॅकफुटला आहे, ते चुकीची राजनीती करतात, समाजा समाजामध्ये फूट पाडतात आणि फक्त राजकारणासाठी राजकारण करतात.
हा. हा.
त्यांनी स्वतः या सोयाबीनची मागणी आठ हजार रुपये प्रति क्विंटल त्यांच्या काळात केलेली आहे आणि आज काय दिलेली आहे?
हा. बरोबर.
आज चार हजार आठशे ब्याण्णव एम एस पी म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस, ज्याला आपण हमीभाव म्हणतो, तो दिलेला आहे चार हजार आठशे ब्याण्णव.
हा.
पण प्रत्यक्षात शेतकऱ्याला मिळतं किती? तीन हजार पाचशे ते तीन, फार फार तर चार हजार, म्हणजे हमीभाव सुद्धा मिळत नाही.
हा.
म्हणून आमचं सरकार आल्यानंतर मी स्वतः त्याच्यामध्ये पुढाकार घेणार आहे आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना मी विनंती केली आहे की सोयाबीनचा प्रति क्विंटल भाव हा सात हजार ते आठ हजार एकर प्रति प्रति क्विंटल आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही आणि तो तो भाव कसा मिळवायचा याचे सोल्युशन हे आम्हाला माहिती आहे.
क्या बात है. वा. हा. बरं, आता तुमच्या मतदारसंघात सगळ्यात महत्वाचं जलसिंचन असेल, पाण्याचे प्रश्न असेल, काय वाटतंय? अं, विद्यमान आमदार तर म्हणताय मी रस्ता केलाय, जलसिंचन अडीच कोटी मतदारसंघात आणल्यात, त्याच्याहून जास्त आणल्यात, पण त्याच्या कमी आणलेल्या नाहीत. काय वाटतंय का अडीच कोटी कुठेतरी वापरल्याचा फायदा होतोय जनतेला, दिसतात का? हा.
अडीच हजार कोटी, साडेचार हजार कोटी, अडीच हजार नाही, साडेचार हजार कोटी आणले असं ते म्हणतात, परंतु त्यांचे ते साडे कोणतेही एक एक कोटी सुद्धा, एक रुपया सुद्धा लोकांना दिसलेला नाही.
हा. हा. हा.
आणि त्यांनी आणलेला निधी कुठे आहे तो त्यांनाच माहिती आहे आणि त्यांनी कमावलेले पैसे त्यांच्या घरातच गेलेले आहेत.
हा. हा. हा.
एक तर हे सगळं कागदावर आहे, तुम्ही बघा कुठले रस्ते बरोबर नाही, सगळे रस्ते फुटलेले आहेत.
पण तुमच्याकडे तर मंत्री होते.
जलजीवन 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 योजना तशाच अर्धवट पडलेल्या आहेत, त्यांच्याच चेल्या चपट्याला ती कामं दिलेली आहेत आणि त्याच्यामुळं त्यांचे ठेकेदार आणि चार पाच लोक एवढ्यांचाच विकास झालेला आहे, बाकी जनता जनार्दन वाऱ्यावर सोड सोडलेलं आहे.
हा. हा. म्हणजे नेत्यांच्याच कार्यकर्त्यांचा विकास होतोय म्हणायचं, जनतेचा नाही.
हे जे आमदार आहेत ते स्वतः त्यांचे मेहुणे, त्यांचे साले, त्यांचे साडू आणि तीन ते चार लोक त्यांचे चेले चपाटे, बस एवढ्याचाच विकास आहे.
बरं, मला एक विच- जाता जाता एकच प्रश्न विचार, काय वाटतं बरं उद्धव ठाकरे साहेबांना एकनाथ शिंदे साहेबांनी सोडल्यामुळे कुठेतरी जनतेत तुम्हाला फिरताना याचा संभ्रम पाहायला मिळतोय का?
नाही बघा, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे मानबिंदू आहे.
हा.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महापुरुषांची भूमी आहे.
हा.
या भूमीमध्ये सांस्कृतिक वारसा आहे, संस्कार आहे आणि म्हणूनच महाराष्ट्र हा देशामध्ये वेगळा असं राज्य आहे.
हा.
आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब असतील, हे महाराष्ट्राचे सांस्कृतिक मानबिंदू आहेत.
हा.
त्यांनी अडीच अडीच वर्षापूर्वी जे काही मुख्यमंत्रीपद भूषवलं त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवलं.
त्यांनी बसवलं, पण एकनाथ शिंदे साहेब सोडून गेल्यामुळं काही जनतेत संभ्रम पाहायला मिळतोय का?
नाही, मी सांगतो ना, एकनाथ शिंदे साहेब हा सर्वसामान्य माणूस होता आणि तो कार्यकर्ता होता.
हा. हा. हा.
त्याचं काम पाहून माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी त्याच्यावर विश्वास ठेवला, त्याला मोठी मोठी पदं दिले, नगर विकास खात्याचं कायम त्याला मंत्रिपद दिलं, हे जे समृद्धी महामार्गाचं जे पद आहे त्याला आपण सार्वजनिक बांधकाम विभागाचं ते पद दिलं आणि त्याच्यामध्ये पैसे मिळवण्याचं मोठे कंत्राट त्यांनी घेतले.
हा. हा.
त्याच्याकडे पैसा आला, पैसा आल्यानंतर त्याची नीतिमत्ता ढळली आणि त्याच्यामुळं या त्याच्या विरुद्ध काही चौकशा सुरू झाल्या आणि या चौकशामधून बचाव करण्यासाठी त्यांनी त्यावेळेस ते फडणवीसी कारस्थान जे झालं, जे गद्दारी झाली, त्यांच्यासोबत हातमिळवणी केली आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाठीमध्ये त्यांनी खंजीर खुपसलेला आहे.
हा. हा. पण आता ते म्हणतात उद्धव साहेब घरात होते आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या खिशाला दोन दोन पेन असतात सह्या करायला, मग कुठेतरी डिफॉल्ट वाटतोय का?
नाही, हे चुकीचं बोलणं आहे, हे फक्त खापरं फोडण्याचा कार्यक्रम आहे.
हा. हा.
तुम्हाला माहिती असेल की जेव्हा कोविडचा माननीय उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले आणि लगेच जानेवारीमध्ये ते मुख्यमंत्री झाले आणि मार्चमध्ये कोविड आला, कोरोना आला आणि कोरोनामध्ये तुम्हाला माहिती आहे की आपण आज जगतोय का उद्या मरतोय अशी स्थिती, अशी परिस्थिती होती की नाही.
हा. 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 बरोबर.
अशा काळामध्ये उद्धव साहेबांनी आपल्या सगळ्याला सुखरूपपणानं जिवंत ठेवलं, बरोबर आहे.
बरोबर.
खूप मोठे कोविड हॉस्पिटल केले, नंतर मेडिसिन अवेलेबल करून दिले, नंतर त्यांनी रोजगाराच्या संध्या आणून दिल्या, याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांचं कर्ज दिलं.
हा. बरोबर.
एवढं सगळं चांगलं चालू असताना हे जर चांगलं तसंच पुढे चालू राहिलं असतं तर भारतीय जनता पक्ष नामशेष झाला असता. ही भीती वाटून त्यांनी कारस्थानं केली. ते पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांच्या यांच्या सल्ल्यानं किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी इथं कारस्थानं करून हे सरकार पाडलं.
जाता जाता एकच प्रश्न घेऊन टाकूया, तुमचे अजेंडे काय असणार आहेत मैदानात आता सध्या, काय सांगताय जनतेला?
शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही मी. शेतकऱ्याचा जो सोयाबीनचा भाव आहे प्रति क्विंटल मी सात हजार ते आठ हजार मिळवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, नंबर एक.
हा. क्या बात आहे.
नंबर दोन, शेतकऱ्याची जी पोरं आहेत ते बेरोजगार आहेत. मी दीड महिन्यापूर्वी मी आताच
यांनी म्हणजे एम I D C काम चालू केलंय. हा.
एम I D सीचं काम कुठं चालू केलं त्यांनाच माहिती ते लोकांना, या लोकांना एम I D C कागदावर आली माहिती, पण एकही उद्योग आणि एम I D सीचा कोणताही त्या ठिकाणी कारखाना उभा राहिलेला नाही.
हा. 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 म्हणजे तुमच्या मतदारसंघात बरेच कागदावर काम राहिलेत का?
सगळेच कागदावर काम आहे आणि जे आहे ते त्यांच्या घरात आहेत.
हा. हा, बर. म्हणजे हे तुमच्या अजेंडा असणार आहे एम I D C?
माझ्या माझा अजेंडा आहे शेतकऱ्याचा सोयाबीनला सात हजार रुपये भाव मिळवून देणे नंबर एक, त्यांच्या मुलाच्या हाताला काम मिळवून देणे, रोजगार मिळवून देणे आणि एम I D सीच्या माध्यमात माध्यमातून उद्योग आणि व्यवसाय उभा करणे आणि या मतदारसंघाचं नाव महाराष्ट्राच्या नकाशावर आणणे.
हा. हा. नक्कीच हे होते आपल्या बरोबर सिद्धार्थ दादा. आणि बघूया आता मशाल र- तापते का धनुष्यबाणातून बाण सुटतोय हे पाहायला मिळणार आहे आपल्या विदर्भ न्यूज टीव्हीवर.